नेवासा तालुक्यात आज पार पडलेल्या एका कार्यक्रमात एक वेगळाच आणि विशेष क्षण पाहायला मिळाला. छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान खासदार संदीपान भुमरे आणि अहिल्यानगरचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दुचाकीवरून कार्यक्रमस्थळी आगमन करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी दुचाकी स्वतः डॉक्टर सुजय विखे पाटील चालवत होते, तर त्यांच्या मागील सीटवर खासदार संदीपान भुमरे बसले होते. राजकारणात अनेकदा गाडी, ताफा आणि शासकीय व्यवस्थांचा मोठा वापर पाहायला मिळतो. मात्र या दोघा नेत्यांनी अत्यंत साधेपणाने आणि आपल्या लोकांशी सहज जोड निर्माण करणाऱ्या पद्धतीने हा प्रवास केला. हा अनोखा क्षण पाहण्यासाठी कार्यक्रमस्थळी जमलेल्या उपस्थितांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. सध्या राजकारणात प्रोटोकॉल, सुरक्षा आणि गाजावाजा याला अधिक महत्त्व दिले जाते. अशा काळात खासदार भुमरे आणि माजी खासदार विखे पाटील यांचा हा साधेपणाचा अंदाज नक्कीच प्रेरणादायी ठरला आहे. वृत्त संकलन विभाग, VISION PLUS NEWS, Nevasa.